राम राम मंडळी, मी डॉक्टर गणेश घुसळे. गिर क्रांती आपल्या हक्काच्या चॅनलवर सर्व शेतकरी गोपालक बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज दिनांक 10 एप्रिल 2025 आज आपल्या फार्मवर 25 ते 26 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. यापैकी काही गायी विक्री झालेल्या आहेत, 17 गायी या विक्री झालेल्या आहेत आणि 9 गायी या विक्रीसाठी तयार आहेत. तर ग्राहकांची मागणी जास्त असल्यामुळे गायी 2 ते 3 दिवसात सेल होतात, त्यामुळे व्हिडिओ पडल्यानंतर तारीख पाहून लवकरात लवकर संपर्क साधावा. तर Bhairavnath dairy farm Walki, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर अशा आपल्या फार्मचा पत्ता आहे. तर आपण त्यांच्या क्रमवारी किमती तसेच त्यांची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर ही 1 नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये जन्यासाठी हिला 8 ते 10 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 12 प्लसची आहे. तर किंमत तिची आपण 80,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल. तर ही 2 नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये जन्यासाठी 15 ते 20 दिवस वेळ आहे तिला. दुधाची कॅपॅसिटी 12 लिटर प्लसची राहील तिची. तिची किंमत आपण 70,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त होतील. बघू शकता एकदम शांत स्वभावाची गाय आहे. तरी 3 नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये ही पण जाण्यासाठी हिला 5 ते 6 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 12 ते 14 लिटरपर्यंत आहे आणि तिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त करून देऊन टाकू. तरी 4 नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये ही पण प्युअर गिरमध्ये जन्यासाठी हिला 10 ते 12 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 10 लिटरपर्यंत आहे. तिची किंमत आपण 55,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल. बघू शकता दुसऱ्याच वेतामध्ये आणि एकदम शांत स्वभावाची. तरी 5 नंबरची गाय मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये ही पण जन्यासाठी हिला एक 8 ते 10 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 8 ते 10 लिटर राहील. तिची किंमत आपण 55,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त करून. तरी 6 नंबरची गाय मित्रांनो, लिलेटी कलरमध्ये तिसऱ्या वेताला आहे गाय. जन्यासाठी एक 4 ते 5 दिवस वेळ आहे तिला. दुधाची कॅपॅसिटी 10 प्लसची राहील तिची पण आणि एकदम शांत स्वभावाची गाय बघू शकता. तिची किंमत आपण 50,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल. तरी 7 नंबरची गाय मित्रांनो, तिसऱ्या वेतामध्ये जन्यासाठी तिला एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 10 लिटरपर्यंत आहे. तिची किंमत आपण 50,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल. तर 8 नंबरची गाय मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे. जन्यासाठी याला 15 ते 20 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 8 ते 10 लिटर आहे दुसऱ्या वेतामध्ये. तिची किंमत आपण 50,000 रुपये सांगतोय, व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल. बघू शकता गाई काबरा गिरमध्ये.
तर आपण सर्व गायींच्या किमती सांगतानाच योग्य सांगितलेल्या आहेत. किमती सांगितल्यापैकी जास्त काही फरक होणार नाही. जर कोणी फार्मला व्हिजिट दिली, समोर आल्यास त्यांचा 1000-2000 मानसन्मान केला जाईल. तर ज्या गाई विक्री झालेल्या आहेत आपण त्यांच्या पण थोडक्यात किमती जाणून घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला गायींच्या किमतींचा थोडा अंदाज येऊन जाईल. चला, तर ही पण गाय वेलेली आहे, हिला खाली गोरा आहे. हिला 2 टायमाचं मिळून 14 लिटर दूध चालू आहे. ही आपण 65,000 रुपयाला सेल केलेली. ही एक मोठ्या मापाची गाय विक्री झालेली आहे. ही पण एक 80,000 रुपयाला सेल झालेली. ही पण गाय विक्री झालेली आहे, 65,000 रुपयाला सेल झालेली ही गाय. बघू शकता गाभणमध्ये. ही एक गाय विक्री झालेली आहे, वेलेली आहे, खाली कालवड, एक 67,000 रुपयाला सेल झालेली आहे गाय. बघू शकता 14 लिटर दुधाची गाय. तर ही गाय विक्री झालेली आहे, 85,000 रुपयाला विक्री झालेली. ही एक विक्री झालेली गाय वेलेली, खाली कालवड आहे, तिला 12 लिटर दूध आता चालू आहे 2 टायमाचं. ती आपण 70,000 रुपयाला सेल केलेली. मोठ्या मापाची गाय बघू शकता. ही पण गाय सेल झालेली आहे, दुसऱ्या वातामध्ये गाय आहे, बघू शकता शांत स्वभावाची, 55,000 रुपयाला आपण सेल केलेली. ही पण गाय एक सकाळी वेलेली आहे, सेल झालेली. तर तिला 12 ते 14 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे, खाली गोरा आहे. ती गाय आपण 67,000 रुपयाला सेल केलेली. ही पण गाय सेल झालेली आहे. हिला जणण्यासाठी जवळपास 1 महिना वेळ होता, त्यामुळे आपण फक्त 45,000 रुपयाला हिला सेल केलेली. ही एक गाय विक्री झालेली आहे, 14 लिटर दुधाची गाय आहे, वेलेली, 2 टाईम मोजमाप करून दिलेलं आहे. तर ही गाय आपण 60,000 रुपयाला सेल केलेली. जय हिंद, जय गोमाता, जय gir kranti.